नेहमी ना मी कधी पण परातीमध्येच भाकरी करते, पण ह्या वेळेस आहे ना मला असं वाटलंय की नेहमी सगळ्या बायका करतात खाली, तर करून बघायला पाहिजे. तर खरंच खूप छान जमतात बरं का. किचन जर स्वच्छ राहिलं तर चालतंय, तसं एवढं घाणेरडंपणा नाही होत. आपण जर स्वच्छ ठेवलंय तर काही हरकत नाही, तसं आपण करू शकतोय. तर इथं ना मस्त भाकरी बनवून घेतले, त्याच्यानंतर दूध तापायला ठेवलंय आणि गावाकडं कसं आपण हिरवी मिरची, जरा ठेचा आणि भाकर खातोय, तसं आज आम्ही खाल्लंय. आणि एखाद्या वेळेस जर असं आपण खाल्लंय ना तर खूप छान लागतंय. रोज रोज काही चांगलं लागत नाही, पण एखाद्या वेळेस असं मन होतंय की आपण तसं खायला पाहिजे. तर मस्त दूध तापलं होतं, मस्त ज्वारीची भाकर, हिरवी मिरचीचा ठेचा. जेवण वगैरे झालं. आता केसामध्ये तेल लावायचं होतं, म्हटलं चला लावून घेते. सकाळी मी धुते. एखाद्या वेळेस आहे ना, म्हणजे आपण जर केस धुण्याचे 1 तास अगोदर लावले ना तर त्याचे एवढे छान असे म्हणजे फायदे नसतात. रात्रीचं लावलेलं चांगलं असतं. तर सकाळी मी केस धुतले होते, तर असे काही माझे केस होतात ते तेलनं. खरंच खूप छान याचे फायदे असतात. तर चला इथेच एंड करते. बाय.